नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे झटपट अशी भाजी, कोबी चणाडाळ बटाटा अशी सुकी भाजी. त्यासाठी मी घेतलेला आहे हा बारीक एक छोटा कोबी बारीक असा चॉप करून घेतलेला आहे चॉपरमध्ये. आणि त्यासाठी चणाडाळ मी 3 तास अशी भिजवून ठेवलेली आहे. एक बटाटा बारीक चिरलेला, एक कांदा बारीक चिरलेला. आणि ह्या भाजीसाठी थोडीशी कोथिंबीर जास्त घातली तर टेस्ट चांगली लागते, तर कोथिंबीर खूप सारी अशी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. कढीपत्त्याची पानं, टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरची घेतलेल्या आहेत आणि ओला नारळ. मसाल्यामध्ये म्हणाल तर मसाला मी कुठलाच वापरणार नाही मिळत, फक्त मी हळद, हिंग आणि राई जिरं इतकंच घालणार आहे तर, आणि सोबत तेल घालणार आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर आणि त्यामध्ये आता पहिलं तेल घालून घेऊया. आज जरा तुम्हाला किचन वेगळा दिसेल, मी गावी आहे त्यामुळे आज सगळी भांडी, किचन सगळं तुम्हाला वेगवेगळं दिसेल. आता ह्यामध्ये मी अगदी 2 पळी एवढं तेल घालून घेतलं. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी राई घालून घेऊया, जिरं घालूया, अगदी थोडंसं पाव चमचा एवढं हिंग घालायचंय. मी कुठलाच मसाला न वापरता मी आणि वाटणही न बनवता कोबीची मस्त सुकी भाजी बनवणार आहे. पारंपरिक पद्धतीने आमच्याकडे लग्न कार्यात ही अशी भाजी बनली जाते. आता ह्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता घालून घेऊया, कांदा घालून घेऊया. आज मी ही ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये भाजी बनवत आहे, नॉनस्टिक वगैरे काही नाही, गाव आहे, गावा ठिकाणी नॉनस्टिकचे भांडी कमी असतात आणि कमी वापरली जातात. आता कांदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी मस्त अशी ही सुकी भाजी तुम्ही टिफिनला बनवू शकता. मस्त अशी चपाती सोबत छान लागते ही भाजी. वरण भात, चपाती असं पण तुम्ही घरच्या रोजच्या जेवणात अशी ही भाजी बनवू शकता आणि झटपट होते. त्याला मसाले वाटण असं काही लागत नाही, फक्त हळद घालायची. आता ह्यामध्ये ना हळद घालून घेऊया आणि मीठही घालून घेऊया. टोमॅटो मी नंतर घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आता डाळ भिजवलेली आहे, चणा डाळ घालून घेऊया.
आता ही चणाडाळ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचे. आणि गावी आल्यानंतर अशा थोड्याशा अशा पारंपरिक भाज्या आहेत ह्या बनल्या जातात. आणि ही आमच्याकडे एक लग्न कार्यात आमच्या बाजूला पद्धत आहे की चणाडाळ कोबीची एक भाजी बनवण्याची. आमचे जे कॅटर्सवाले असतात ते अशा पद्धतीच्या भाज्या मस्त बनवतात. आता ह्यामध्ये कोबी घालून घेऊया आणि पाणी न घालता आपल्याला ही वाफेवर शिजवून घ्यायची. वाफ म्हणजे पाणी नाही ठेवायची, झाकण ठेवायचे फक्त, नाहीतर ते पाणी सुद्धा त्यामध्ये पडलं जातं, मग कोबीमध्ये पाणी होतं आणि मग भाजीची टेस्ट उतरते, कारण आपण यामध्ये मसाला नाही घालत, त्यामुळे मग भाजीला जो टेस्ट येणार असते ती निघून जाते, उतरून जाते. म्हणून मग पाणी न घालता असं त्यावर झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायची. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe करा, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. आता ही मिक्स झालेली, आता ह्यावर झाकण ठेवायचं. अगदी 10 मिनिटात ही भाजी शिजून होते. डाळ पण शिजली जाते कारण आपण भिजवलेली आहे डाळ. आणि जर तुम्ही डाळ भिजवली नाही तर एक करू शकता की थोडीशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाण्यामध्ये उकळवून घ्यायची का लगेच शिजली जाते. म्हणजे नाही भिजवली तर ते पण एक ऑप्शन आहे. आता बटाटा पण घालून घेऊया आणि मग झाकण ठेवायचं. आता मध्यम आचेवर झाकण ठेवायचं आणि मस्त अशी शिजून द्यायची. जवळजवळ 10 मिनिटं याला अशीच ठेवायची. आता आपण चेक करूया शिजली का बघूया. चणाडाळ 10 मिनिटापेक्षा थोडी कमी झालेली आहे, पण चणाडाळ मध्येच अशी उघडून पाहायची आणि बघा लगेच फुटते, म्हणजे शिजलेली आहे. आता ह्यामध्ये टोमॅटो घालून टाकायचा. म्हणजे टोमॅटो घातल्यानंतर पण थोडा वेळाने ही कच्चापणा थोडा राहिला असेल तो अजून शिजून जाईल. आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो असा उभा चिरून घालायचा, कोबीच्या भाजीला छान वाटतो. मिक्स करून घ्यायचं. आणि मी 2च मिरची घातलेली आहे, तुम्हाला तिखटपणा हवा असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. ह्यामध्ये मसालाही घालतात, पण आम्ही ही भाजी कोबीची भाजी आहे ना ती आम्ही मिरचीवरच बनवतो, मसाले न वापरता. छान लागते मिरचीवर व्यवस्थित. त्यामध्ये जास्त कोथिंबीर घालायची आणि नारळ घालायचं तर छान मस्त लागते.
नारळ घालून घ्यायचंय. काही एक भाज्यांचं कॉम्बिनेशन असतं, म्हणजे आता ही चणाडाळ कोबी, ही दुधी चणाडाळ, पण चणाडाळ दुधीमध्ये आपण मसाला घालतो आणि ह्यामध्ये मसाला वापरला जात नाही. आता मिक्स करून ह्याला थोडीशी एक मध्यम आचेवरच 5 मिनिटं अजून शिजू द्यायची. टोमॅटो पण शिजलेला आहे, आता ह्यामध्ये घालून घ्यायची कोथिंबीर. भरपूर कोथिंबीर घातली की ही भाजीला चव छान येते. आणि कोथिंबीर घालून मिक्स करायची, म्हणजे ही आपली कोबीची भाजी झाली तयार. आता कोबीची भाजी आपली झालेली आहे तयार. ही भाजी तुम्ही चपाती सोबत टिफिनला वगैरे किंवा वरण भात भाजी आणि पोळी अशी आपल्या घरी सुद्धा मस्त अशी ही भाजी बनवून खाऊ शकता. खूप छान लागते. चणाडाळ कोबीचं कॉम्बिनेशन खूप छान असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, तुम्हाला आवडेल नक्की. मसाला कुठलाच नाही, बिना मसाल्याची भाजी आहे, तर खूप छान लागते बघा बनवून. मंडळी, कशी वाटली तुम्हाला चणाडाळ कोबीची अशी झटपट अशी टिफिनसाठी किंवा वरण भातासोबत आणि पोळीसोबत खाण्यासाठी ही भाजी रेसिपी, झटपट रेसिपी आणि बिना मसाल्याची भाजी मस्त अशी ही होते. तर कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा.